येवला नगरपालिकेच्या निवडणुकीला जोरदार सुरुवात झाली आहे आणि आत्तापर्यंत दोन नगराध्यक्षाचे आणि काही नगरसेवकांचे फॉर्म हे भरले गेलेले आहे आणि शेवटचे आता 3 दिवस उरलेले आहे. आणि आपण या संदर्भात जे भाजपचे मीनानाथ पवार शहराध्यक्ष आहे व भाजपची नेमकी कोणाशी युती येणार याआधी यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. काय सांगू शकता तुम्ही?
भारतीय जनता पार्टीची दोन्ही मित्र पक्षांशी बोलणी सुरू आहे आणि युतीबाबत अधिकृत निर्णय अजून झालेला नाही आहे. युतीबाबत जो अधिकृत निर्णय जो आहे तो सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, नाशिक जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे आपले जे जिल्हा निवडणूक प्रमुख सन्मान्य राहुलदादा आहेर आणि आपल्या येवल्या नगरपालिकेच्या प्रभारी भारतीताई पवार आणि जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम हे युतीबाबत अधिकृत उमेदवारी जाहीर करतील, त्यांच्या ती सत्यता असेल. त्याचप्रमाणे जो सोशल मीडियावर येवला शहरात जो चर्चा सुरू आहे त्या सगळ्या वायफळ चर्चा आहे. अधिकृत त्यांना कुठल्याही प्रकारची मान्यता नाही आहे. काही राजकीय विरोधक आमचा हे करण्यासाठी, बेबानाव करण्यासाठी हे मेसेज व्हायरल करून फिरवतात. त्याच्यावर कुठल्याही जनतेने विश्वास ठेवू नये आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पण विश्वास ठेवू नये. अधिकृत जो निर्णय आहे तो आमचे वरिष्ठ हे घेतील.
आता लवकरच भाजपचे गिरीश महाजन असो, राहुल दादा आहेर असो किंवा भारती पवार यांनी लवकर जर निर्णय जाहीर केला तर जे जनतेमध्ये संभ्रमण झालेला आहे तो थांबेल. CK 24 साठी चेतन कोळस, येवला.